नमस्कार, मी Bhimrao Lonare, I B M T V nine news आणि डब्ल्यू एच न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे करीत आहे. यावेळी मी आपण बघू शकता भारतीय जनता पार्टीच्या विदर्भ विभागीय कार्यालयासमोर आहे आणि इथे बॅरिगेट सुद्धा लावण्यात आलेले आहेत. लोकसभेचा निकाल लागलेला आहे आणि विदर्भामध्ये दहा जे दहा जे सीटा आहेत त्यामधून दोन सीटांवर भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून आलेले आहेत. दोन सीटामध्ये कुठल्या, एक नागपूरची सीट आणि एक अकोलामध्ये भाजपने चे उमेदवार निवडून आलेले आहेत. परंतु आठही जे उमेदवार आहेत विदर्भातील त्या आठ उमेदवारमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आलेले आहेत. म्हणजे दहा दहा जागेपैकी विदर्भातील जा दहा जागेपैकी आठ जागेवर महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आले तर दोन जागेवर भाजपचे उमेदवार निवडून आले. भारतीय जनता पार्टीचे जे हे जे विभागीय कार्यालय आहे विदर्भातील तिथे हे बॅरिगेट ठेवण्यात आलेलं आहे. हे बॅरिगेट कशासाठी, तर जल्लोष याच्यासाठी हे बॅरिगेट ठेवण्यात आलेलं होतं. पण जल्लोष असा काही या विभागीय कार्यालयासमोर म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या विदर्भ विभागीय कार्यालयासमोर दिसत नाही. भारतीय जनता पार्टीमध्ये नाराजगीचं वातावरण दिसत आहे. विदर्भामध्ये एकूण दहा सीटा होत्या आणि दहा पैकी आठ सीटावर महाविकास आघाडीने बाजी मारलेली आहे, उमेदवार निवडून आलेले आहेत आणि दोन सीटांवर म्हणजे नागपूर आणि अकोला इथे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून आलेले आहेत. आता का नागपुरातच राहता ना, काय काय वाटते तुम्हाला? इथे जल्लोष असतो पण आता जल्लोष दिसत नाही.
हा, सर, माझ्या मताप्रमाणे जल्लोष का नाही याचा अर्थ एकच आहे की बी जे पी सरकार लोकांचा कौल कमी होता आणि विकास कामं तर झाले म्हणा, परंतु जे काही अ, लोकांच्या मनामध्ये भावना होत्या त्या भावना अ, त्या भावना कमी झाल्या, त्याच्यामुळे जल्लोष येण्याचं काय कारण असं नाही.
पण नेहमी म्हणजे जिथे इथे म्हणजे एक जल्लोष असतोय,
हो हो जल्लोष असतो आणि लोकांच्या मनातल्या भा हो, आतिषबाजी होती, परंतु आता हे प्रकरण असं घडल्यामुळे लोकांच्या मनातल्या भावना नाही सांगू शकत सर आपण.
आतिषबाजी वगैरे. निश्चितच मी तुम्हाला सांगेल की आता या हा भा विभागीय कार्यालय आहे भारतीय जनता पार्टीचे, इथे बॅरिगेट लावण्यात आलेला आहे पण कुठल्याही प्रकारचा जल्लोष इथे दिसत नाही आहे. नेमकं कारण म्हणजे तुम्हाला सांगेल की विदर्भामध्ये दहा सीटा म्हणजे आहेत आणि दहा पैकी आठ सीटा महाविकास आघाडीने जिंकलेल्या आहेत आणि नागपूर आणि अकोल्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या फक्त दोन सीटा आलेल्या आहेत. बॅरिगेट तर लावण्यात आले परंतु जल्लोष दिसत नाही. कुठेतरी भारतीय जनता पक्षामध्ये नाराजगी दिसत आहे. इथे बंदोबस्त सुद्धा दिसत आहे. आपण बघू शकता पोलिसांचा इथे बंदोबस्त दिसत आहे, परंतु जे भारतीय जनता पक्षाचे जे कार्यकर्ता आहेत त्यांची गर्दी दिसत नाही आहे, म्हणजे कुठेतरी नाराजगी आहे. म्हणजे एकूणच सांगायचं झालं तर विदर्भामध्ये भाजपला मोठा फटका बसलेला आहे. आठ जे उमेदवार आहेत विदर्भात, म्हणजे दहा पैकी आठ उमेदवार महाविकास आघाडीचे निवडून आलेले आहेत आणि दोन उमेदवार भारतीय जनता पक्षाचे निवडून आलेले आहेत. नागपूरमधून नितीन गडकरी आणि अकोल्यामधून धोत्रे हे विजयी झालेले आहेत भाजपचे. म्हणजे एकूणच सांगायचं म्हणजे विदर्भामध्ये भारतीय जनता पक्षाचा दारुण पराभव झालेला आहे. तर आपण बघत राहा I B M T V nine news, आमच्या डब्ल्यू एच न्यूज. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यास विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.